ए, वाघ आला रे, वाघ.
Oh my God, hippopotamus.
आमच्याकडे चाललंय. हो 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 हो, पाणी आता बघा कसं चालतंय ती. हाय सगळ्यांना. तर बघा, आज आमचे दादा आम्हाला कुठे घेऊन आले. सकाळ सकाळ म्हणजे दुपार झाली, सकाळ सकाळ निघालेलो आणि आता दुपार झाले, तर दुपारचं आम्ही आलो आहे तर राणीबागमध्ये फिरायला. तर काय काय आहे, नवीन नवीन झाडं बघायला भेटते, नवीन नवीन पक्षी येतं आणि अजून काय काय पुढं चाललोय. आताशी आम्ही एंट्री केली आहे, त्याच्यामुळं आम्हाला काही इथली माहिती नाही. याच्या अगोदर मी कधी नाही आली इथं. काय बोलता, काय बोलता?
ते बोलता आता.
नाही, तुम्ही सांगा, मी कॅमेरा धरते. तुम्ही कॅमेरा ना कसं पण हलवतात, व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे.
हम्म. बरं, आपण चला आता काय माहिती करून घ्यायचा.
हा,
पहिला आपण सिंह बघणार आहे, नंतर हत्ती पण आहे.
सिंह बघणार, रिअल सिंह.
हा, रिअल सिंह.
हा
ते बघा, सिंहाचा तिथं फोटो पण आहे.
हा, फोटो आहे. थांबा, मी लवकर येत आहे.
हम्म.
थांबा म्हणते. आपली जोडीदार कुठे गेली? बाकीची पुढे पुढे गेली. तर चला, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, कारण मी व्हिडिओ कुठेही स्टॉप करणार नाही.
सिंह इकडे आहे ना.
लांडगा, अस्वल, बिबट्या, तरस, कोल्हा, सिंह इकडंच आहे. या साईडला दाखवतोय ती, बाकी सगळे इकडे, सिंह इकडे फक्त. इथं आलं आपलं. काय करताय? नाही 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 येत ती इकडं. इकडं अस्वल कडून निघालो आता आम्ही. ह्या साईडला कसलं भारी ही शिमिटाचं बनवलेलं आहे ना, हिरवगार असल्यावर दिसतंय असं जसं काय रिअल झाड. कोण
ही शिंदे, तू वाघमारे शिंदे झाले, शिंदेची वाघमारे झाली.
आम्ही? हा, इथं आता वाघ आहे. आम्ही वाघापाशी आलोय. आला रे वाघ, आला वाघ, आला वाघ आला. कसं चाललाय? हो. पाणी आहे. हा, इथं दिसतंय, दिसतंय, इथून पाणी दिसतंय. खातोय ती. चला, इथं वाघ आहे ना, वाघ बघायला आलो. पुढं चला, पुढं पुढं चला, पूर्ण पूर्ण त्या साईडने. आता ती ना गवताच्या साईडला गेलाय. चला हो, चला. पायऱ्यात पुढं, पायऱ्या बघा, पायऱ्यात पुढं.
आयला घास खातोय वाघ.
हा, घास खातोय.
वाघ घास खातोय.
ए वाघ घास खातोय. हा, पाणी पाणी प्यायला आलाय दादा. ती
अरे ते वाघाला सांग मागेशी संपला.
मार्गशी संपला. ए वाघ आला रे वाघ.
काय झालं, काय बघता येतं?
झाड बघतोय कशाचं बघ त्याला फुलं कसं आहेत.
झाड बघता येतं.
कैलासपती नाव आहे त्याचं.
कैलासपती आहे.
हा.
इथं नाव आहे कैलासपती या झाडाचं.
बघ त्याला फुलं कशी आलेत.
हा, वेगळंच आहे. त्याला फळ पण आहे रामफळावणी, तिथं वरती आहे.
कुठे? हा हा, हे काय
हा चला. पानगेंडा पाण्यातनं बाहेर आला, इतक्या वेळ पाण्यातच होता.
त्याला पण नाही चालतंय. कसं दिसतंय रे ते?
हा बघा ना कसलं दिसतंय, तोंड कसलं मोठं आहे त्याचं. हा हा इकडच्या साईडला एक बसलेला आहे.
तिथं लय मोठं आहे ती तर.
हा याच्यापेक्षा मोठं आहे
कसं चालतंय कसं?
अयो, मस्त झाड आहे पण पाणी एवढं काय त्याच्या खाली.
ते. कसलं त्याच्या त्याला अंग अंग झेपतंय का बोजा?
हा.
कसं चालतंय डुबुक डुबुक.
तोंड कसं
अयो, यायला लागलं इकडं.
आलं आलं, कसलं जवळ दिसतंय या.
हे गदडीत राहतंय जरा थोडस पाण्यात.
हा सगळं चिखल आणि हे आहे.
चिखल
हा पान गेंडा उगाच डोळं कसलं त्याच. या येतवर या, येतवर या.
ते वाघासारखं वाघ आला होता.
दादा गेंडा, दादा गेंडा, दादा गेंडा.
ओ my God, hippopotamus.
दादांची रिॲक्शन बघितली का? मी दादा गेंडा म्हणते, दादांची रिॲक्शन इकडं.
मी गेंडा नाही दादा, तिथं बघ गेंडा आहे.
होय बसला ना? नाही ते चालतोय या पायच त्या नाही ना यायला लागलाय, त्याचं पायच तेवढं येतं.
ये लागला इकडे येते.
हा जवळ येतोय बघा.
बरं होईल जवळ आला तर.
हो कसला गेंडा आहे बघितलं का?
येऊन ह्या छान बसतंय मग.
हा इथं या मोठ्या पाण्यात बसणार ती, जास्त पाणी आहे ना त्याच्यात बसणार.
त्याच्या बसलं पाणी इकडे यायला लागलंय.
हा ती बरं. हा कसलं पाणी इकडे आले बघ खरंच. हे बघा.
पायच तेवढे त्याचा.
हा पायच तेवढ्याच बसल्यावर वाटतं या.
कसं त्याचा बोजा
कसलं पहिल्यांदा मी बघितलं बा असलं गेंडा, फक्त ऐकलं होतं.
कसं पाय त्याचं दम काढत असेल?
पण तोंड किती मोठी आहे, जबडा बघ ना त्याचा.
पाय कसं दम काढत असेल त्याचं चालताना? आता जवळ आला तर.
कसलं मोठे. आता हे पाणी बघा त्याच्यात जायला लागलं, त्याच्या बोजाने सगळं पुढं आलं पाणी. बरोबर ते तिथून यायची वाटच आहे त्याची, तिथं उतरायची. कसं बरोबर आलं उतरून बघितलं का?
आणि ती पण ती उठली, तेवढी पण आली तिकडून.
उठलं का? ती चाललं बरं का पाण्यात बसायला चाललं कसलं.
हा तेवढी
हे बघा,
हा, कसं मजबूत बरं
तेवढी आता आलं.
हे बघा,
अगं बाई, आता वेळ अरे पडते
कसं चालतंय ते.
हो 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 पाणी आता बघा कसलं.
दचकून पडते काय.
हो हो गेलं पाण्यात. हो ते दुसरं पण आलं उठून बसलं,
कुठे?
गेलं गेलं. आता ती पण येणार बर का, ती पण येऊन पाण्यात बसणार.
ती मोठं करायचं
हा इथं छोटस माकड आहे बघा, माकडापाशी आलोय आम्ही. आणि हे बघा इथं मांजर पण बसलंय, एवढस माकड पण आहे, कसं उड्या मारतंय, त्याच्या मागे चाललंय. चला दोघच आहे तिथं. हा हा इथं बसलेत, मी म्हणते दोघच आहे ते काय इथं बसलेत. हा ही नकली आहे, ही नकली आहे.
ते नाही हे. तिथं.
तिकडे आहेत ना अजून, तेव्हा का तिकडे बसलेत वरती. चला आता चला. आता सगळी इथं आहेत ना, यांना सुद्धा दाखवते मी बर का राणीचा बाग फिरून. मी एकटीच नाही बघत दादा, ही पण आहे सगळी आपल्या सोबत. बघितलं का कोण कोण आहे बघा.
यातली तीन लोक या, चला या, चलत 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 बोलू आपण.
चला चला.
अजून आपल्याला लय प्राणी बघायचे.
चला चलत बोल, चला. हा, हे हरणत का काळवीट येतं? हरण पण काळवीट पण आहे.
हा.
तर स्वीटीन पूजा आहे बघा, व्हिडिओ कॉल चालू या. हो हरण.
हा हा.
तुम्ही इथंच येतोय, <laughs> बघितलंच नाही. वाव, हरण. चला आता आम्ही आलो आहे इथं पेंग्विन बघण्यासाठी. तर इकडे बघा, इकडे रिअल रिअल पेंग्विन आहेत आणि व्हिडिओ कॉल पूजा आणि स्वीटीचा चालूच आहे. हा आले. ताशा कुठे गेली? ताशा समोर तिचा प्राणी संग्रहालय दाखवते काय. ही बघा, इथं आहेत रिअल पेंग्विन. हे <laughs> कसं उड्या मारत आले, डुबुक डुबुक चलत चलत कसं चालतंय ती. कशी आहेत ना ते?
इथं पण तो पाठी याच्यात लपलाय.
दगडाच्या पाठी गेलाय. <laughs> असे फोटो मध्ये बघितलं होतं, जसं की ह्या साईडला फोटो आहेत ना, हा इथं फोटो आहेत ना, हे बघितलं होतं असं फोटो, पण असं नव्हतं बघितलं. आणि इथं ना दाजींचा आहे फोन चालू. बघू कोण कोण आहे अजून. स्वीटी आणि पूजा आहेत बघा. चला, पाण्यामुळे इथं चमकतंय. पेंग्विन पण बघितलं. थंड थंड वातावरण आहे बरं का इथं, सगळं एकदम थंड आहे, हाय ना? चलो ओ मॅडम, चलो आगे चलो.
चला चला.
होय, ही असं बनवून ठेवलं ते येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी का?
हा, मग काय, लोक येते.
फ्री मध्ये?
फ्री मध्ये नाही, पैशावर आहे.
आ, पैशावर आहे होय.
हा, तिथनं तिथनं बाहेर निघायचंय, तिथनं बाहेर निघायचंय, फक्त बघून जायचंय.
म्हणलं ते बनवून ठेवलेत म्हणल्यावरती फ्री मधलेच आहे येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी. चला, कॅन्टीन मध्ये आलं इकडं. सगळ्यांना पाहिजे ते जेवण आहे इकडच्या साईडला, पण इथं पैसे द्यावे लागते. ते आता आम्ही जेवण करून आलोय, त्याच्यामुळे जेवणाची काही गरज नाही. तानाजी पण आलाय बघा आता जवळ. तानाजीचा फोन आलेला. इथून आलो, इथून बाहेर चाललो. चला, माझ्या मोबाईल चार्जिंग संपते, पॉवर बँक वापरते. तानाजी, तनिषा, पिकू यांची एंट्री झालेली आहे.
तर फायनली भेटलो बघा.
फायनली भेटलो. इतकं फोन करून करून किती वेळ झालं वाट बघतोय. हा
4:30 वाजले आता, सगळे बाहेरच.
हा का?
हा, 5, 5:15 वाजता.
काय काय बघून आला तिकडून तुम्ही?
आम्ही काय टायगर बघितला एक आणि एक बिबट्या बघितलं.
हा, बिबट्या कुठं?
बिबट्या नाही बघितलं का तुम्ही?
नाही.
अरे, दोन दोन बिबट्या आहेत की इकडं.
चला ना मग.
नाही बघितलं आम्ही.
नमस्कार दादा, या साईडला ना बिबट्या आलाय, तेवढा धरायला चला. हा ती ये ना दादा, यांना बोलवते मी. बिबट्या बघायला चला.
सिंगम साहेब आहे ते नाही ना.
हा ये नाही, तिथंच हात करून उभा राहिलेत. <laughs> तानाजी आला माघारी. पिकू, ये क्या है? कौवा. तिला पण माहिती आहे, काळा कबूतर म्हणतो या. <laughs> कावळा आहे ना, कावळा दाखवते तिला.
गेल्याच्या नंतर
चला चला, पळा पळत लवकर. हो हो, हे कशी पळतात, मस्ती करतात. पिकू आली, पिकू पण. चला इकडं तानाजी, चला चला. ओ होय, डेंजर बघतात, कसलं डेंजर. असं चालतात का? फिरवतात कसं, घेतात कसं.
काय करायचं, एक वॉक झाला, एक वॉक झाल्याच्या नंतर आहे ना प्रेम, आपण असं तुम्हाला राऊंड वगैरे काय करायचं असेल तर ते.
हे फिक्स. चला आता सगळं बघून झालेलं आहे. पक्षी बघायचं आज नाही, पक्षी आणि कासव बघायचं आणि मग निघायचं बाहेर. पाणी कसलं भारी आहे पिकू, ए पिकू, पाणी कसलं भारी आहे, है ना? कसलं स्वच्छ, कसलं भारी पाणी आहे. <laughs> चला, फुल पडलंय पाण्यात. चल चल चल, चला, सगळे गेलेत पुढं.
तू इतना ऊपर चढ़ गया.
हा? मागं लोंबकळतंय, एक बसलंय, एक चाललंय. हो, कासव आलं, कासव आर्नवकडे येतंय आता, येतंय येतंय. हो का आलं, हो हे गेलं.
ये इथे.
चला
चला चला चला.
चला, पक्षी आहेत का?
इथे पक्षी.
पक्षी बघू आणि मग जाऊ. ही कशाची फळं येतं नक्की? ही मी तिथं पण बघितली होती ही फळं.
तुझ्या गावाकडे तुला माहित असेल.
याचा ना वास आहे ना, कवट कसं असतं, कवट कवटासारखा वास येतोय.
ते ना पक्षी वगैरे आहेत वेगवेगळे जातीचे.
पक्षी. ही तानाजी फळं कशाची आहेत ही?
हे काय, हे आपले चिकू, चिकू चिकू
हा, ही आपली कवट आहे, कवट कवट, हा कवट.
चिकू आणि दिसते ना दादी.
हा चला, पक्षी बघायला चाललो आता, बघू कोणत्या साईडला पक्षी येतो. पक्ष्यांकडे आलो नव्हतो आम्ही, वाघ बिबट्या सगळं बघितलं इकडं, पण पक्ष्यांच्या साईडला नव्हतो आलो. ह्या साईडला पक्षी आहेत वाटते. वाव, दिसले पक्षी, दिसले दिसले. हो हो, दिसते ना? हा, एका इथंच बसलेत, समोरच आहेत. हो
पोपट पोपट.
हो, वेगळ्या वेगळ्या कलरचे पोपट आहेत.
सफेद.
हा, बघितलं का पक्षी? हा, चला, ही बघा इथं. फायनली ह्या साईडला पोपट बघायला भेटले, म्हणजे जसे आपल्या ओळखीचे आहेत, आकाशात उडतात ती. ही वेगळ्या कलरचे होते इतक्या वेळ, ही आहेत बघा. ह्या साईडला काय काहीच नाही, पोपटच आहेत सगळीकडे. बघा इथं बसलेला सगळं पोपटच आहेत. काय काय
ते कसं पोपट जाळीवर जाळीवर.
वाव, आता बसलेत का? ही मागाशी नव्हते इतके. <laughs> मग ते हात करते त्यांच्याकडे चाललंय. <laughs> आता इथं मगर बघायला आलोय, तर इथं दोन मगर एक आहे आणि दाजी म्हणते सुसर आहे. त्या साईडला आहे बघा, दोन आहेत, ह्या साईडला दोन आहेत. आणि अशा बसले जसं काय ठेवलं त्यांना प्लॅस्टिकच्या नकली अशा तयार करून ठेवल्या आणि तोंड आ करून बसले तर ती तो हालचाल सुद्धा नाही, दोन्हींची पण थोडी सुद्धा हालचाल नाही. इकडच्या साईडला एक आहे बघा, बाळ ती आ करून बसले. चला खालच्या साईडला जायचं म्हणतात आता. आ आले आले, चला ह्या साईडला जायचं, ह्या साईडनी खालनं जवळनं दिसते. चला चला की
फोटो काढ ना मस्त पैकी.
आ चला, कुठं पण फोटो काढायला लावत्यात.
भारी वाटतंय की रे? किती भारी वाटतंय लोकेशन बघ की.
हा बघितलं की मग फोटो व्हिडिओ आहे की एवढा मोठा. चला
पैसे कसं
हा झोपलेली बाकीची कुठे गेली आपली?
तुझा बघ, तुमच्या पोराचा कसा फोटो काढतो भारी.
<laughs> ती कसं पोच देतय, <laughs> कसं बसलंय या. इथं आहे खाली मगर, पण तिचं तोंडच दिसत नाही, फक्त शेपटी दिसते. तर खालच्या साईडला आलो, पण सगळं सगळ्यांनी घेरलं तिला आणि फक्त शेपटी दिसते, तोंड दिसना. हे सगळी घरी जायचा प्लॅन करतेत आता.
12-1 वाजतील ना मग तुम्ही.
चला टाइम खतम झाला, सगळी आता बाहेर निघालेत बघा. सगळी एक ना एक जेवढी आतमध्ये होती ना तेवढी सगळी बाहेर चाललेत. आता ही सगळी जाऊन ट्रेनला भाभी आलती पुढं, धडकली असती. हा सगळी निघालेत बघा.
आणि तुझ्या काय म्हणते तुला नाही येत, आहेत आहेत.
लेकरं सगळी आहेत का? कुठे गेलेत? चला
आहेत आहेत आहेत.
पिकू बाय बाय.
रात्री जरा लेट आलं तरी चालेल.
चला आता सगळेजण आलो आहे स्टेशनला, सगळं फिरून झालं. ही बघा ही सगळी आपलीच आहे. तानाजी तनिषा त्या साईडला इथं दिसते तेवढी आम्ही सगळीजण. इथं या की तुम्ही, तुम्ही नाही दिसत.
दिसलं का?
हा दिसला दिसला. एवढी सगळीजण आम्ही फिरत होतो बघा. म्हणजे बघा आता तुम्ही फिरण्याऐवजी एकमेकाला शोधण्यात आमचा किती वेळ गेला असेल
कुणाला काय खायचंय? समोसा वगैरे काय?
नाही, आता डायरेक्ट घरी 9-10 वाजता जेवण.
हाय ना दादा?
खायचं तर काय घ्या इथून.
फिरण्याऐवजी इतकी जण आहे तर एकमेकाला शोधण्यात किती वेळ गेला असेल. ही आलं का ती राहिलं, ती कुठे ती कुठे
सगळे
मग त्याच्यातच तर मजा असते फिरायला
हा हा ना,
कोण
गर्दी एवढी
काय,
कुठं?
होती तिथं, गर्दी होती, त्यामुळे हुडकावं लागायचं ना.
पण सगळे पण फिरणं पूर्ण दिवस.
ही राहिली बाजूला इकडं.
चांगलं फिरलो, चांगले पक्षी बघितले, प्राणी बघितले, सगळं झालं.
सगळं सगळं बघितलं. हा,
ताना भेटला इथे आम्हाला, पहिल्यांदा तानाच भेटला इथे.
त्या साईडला तानाजी.
आणि तुम्ही पण बघितले ना?
हा, सगळ्यांनी बघितले. तर आम्हाला बघण्याऐवजी ना ही आलं का ती राहिलं, लेकरं कुठे गेली, कोण कुठे गेलं, ह्याला इकडे बोलव, तिकडे सगळी जमा झाल्यावर चला पुढं. लय मजा आली सगळं, पण सगळं बघितलं.
आता आता ताई लय वैतागले फिरून फिरून, थकले पूर्ण खूप फिरल्यामुळं.
पाहिलं दुखायला लागलं.
पकड ना ताई.
वाय बॉबी खात खात बोलतात, मला खायला तर देतात का खा म्हणून?
ए अभि दे बॉबी, बॉबी दे, बॉबी दे तुला खायला.
हा
दे रे तिला एक दे बॉबी.
काढून दे, काढून.
ठीक आहे.
तुम्ही काय इकडे थांबलाय तर? या दोघी पण आहेत आपल्यातल्याच, इकडे थांबल्यात, या इकडं.
या दोघी इकडे या बघा,
फोटो काढा सगळ्यांचा ग्रुप फोटो.
इकडे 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 दाखव जरा 2 मिनिटं.
हा
पोरीला असल्याच्या मुलकाच्या
बॉबी बॉबी तोंडात.
हा आवी कधीच कुठे जात नाही फिरायला, आज पहिल्यांदा आमच्या सोबत आलाय, त्याच्यामुळे आवीचं खूप सारे धन्यवाद.
चेहरा दाखवत नाही.
उलटा तुमचा धन्यवाद केला पाहिजे, तुम्ही फिरायला आणलं, त्यांनी सगळं बघितलं म्हणून.
मी सारखं काही ना काही काढत असतो सगळ्यांना. आम्ही प्रत्येक मला 2 महिन्यात 3 महिन्यात आहे ना पूर्ण 10-15 लोक आम्ही फॅमिली ना सगळे कुठे ना कुठे जातो.
हा, त्यावेळेस फोन करत जाऊ, आम्ही पण येत जाऊ.
आता मध्येच हा येत जा ना, आम्हाला 3-4 महिने झाले असतील आताच गेलतो आम्ही.
चाकरी कोणाकडे?
फार्म हाऊस वगैरे चालू असतं आमचं कुठे ना कुठे.
हा का?
तर चला.
चला, रेल्वे येऊन थांबली ह्या साईडला. चला आता निघतो आम्ही, झाला एन्जॉय करून फिरून.
हा, ते थंड पाणी बघा.
तुम्हाला खायचं?
नाही ना.
मला पाणी प्यायचंय.